श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचं खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तो म्हणजे फन फंगल इंफेक्शन. कितीही जुनाट तुम्हाला फंगल इंफेक्शन असेल, चेहऱ्यावर सतत पिंपल येत असतील, नागीण झालेली असेल, इसबचा त्रास असेल, कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य आजार असेल, म्हणजे फन फंगल इंफेक्शन असेल तर ते पूर्णपणे घा घालवा फक्त सात दिवसामध्ये. बरेच जण दोन दोन तीन तीन वर्ष ट्रीटमेंट घेऊन थकलेले आहेत व त्यांना हा फंगल इन्फेक्शनचा त्रास परत परत जाणवतो, परत तो पुन्हा होतो. तो होऊ नये व कायमचा निघून जावा म्हणून आयुर्वेदिक औषधाची गरज पडते. म्हणून जे तुम्हाला चित्रामध्ये औषध दिसतंय ते फंगल इन्फेक्शनसाठी अत्यंत गुणकारी औषध आहे. याशिवाय चेहऱ्यावरचे पिंपल घालवण्यासाठी सुद्धा या औषधाचा उपयोग होतो. ही जी वनस्पती आहे ही तुम्हाला सर्व मेडिकल स्टोअरमध्ये तसेच फ्लिपकार्ट व ॲमेझॉनवर सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. तर तुम्ही ही औषध ऑनलाईन सुद्धा मागवू शकतात. फंगल इंफेक्शन हे दोन प्रकारचं असतं, एक बाह्य इन्फेक्शन आणि एक आंतर इन्फेक्शन. ज्यावेळेस तुम्हाला बाह्य इन्फेक्शन झालेले असते ते कमी प्रमाणामध्ये इन्फेक्शन झालेलं असतं, त्यावेळेस साध्या उपायाने किंवा साधी क्रीम लावून सुद्धा हे इन्फेक्शन निघून जातं. पण हे जेव्हा इन्फेक्शन रक्तामध्ये पोहोचतं तेव्हा ते अंतर इन्फेक्शन झालेलं असतं. काही वेळेस बाह्य उपाय करून हा आजार बरा होत नाही, सतत तु-, तुम्हाला पुन्हा पुन्हा या त्रासाला सामोरं जावं लागतं. म्हणून ही आयुर्वेदिक औषधी अत्यंत गुणकारी आहे. तर ही औषधी सहजरित्या मिळते, खेडेगावातही ही सहजरित्या उपलब्ध असते व तिचं नाव आहे मकॉय. मराठीत तिला कांगणी, काही ठिकाणी घाटी किंवा काही भागात कामोनी असेही म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये या वनस्पतीला किंवा औषधीला ब्लॅक नाईट शेड व तिचे शास्त्रीय नाव म्हणजे सायंटिफिक नाव आहे सोलॅनम नायग्रम. अत्यंत गुणकारी वनस्पती आहे व सर्व मेडिकल स्टोअरमध्ये मिळणारी वनस्पती आहे. व जर सांगितल्याप्रमाणे या वनस्पतीचा काढा तुम्ही दोन वेळेस सात दिवस जर घेतला तर रक्त पूर्णपणे शुद्ध होईल. त्यामुळे चेहऱ्यावरील पिंपल्सचा त्रास, जांघेतील किंवा काखेतील फंगल इंफेक्शन पूर्णपणे निघून जाईल. त्याचा प्रकार कुठलाही असू देत तो पूर्णपणे निघून जाईल. बुरशीजन्य आजार हे जगातील तीस कोटी लोकांना दरवर्षी प्रभावित करत असतात. त्यावर हे जे औषध आहे ते अत्यंत गुणकारी आहे. तर हे जे औषध आहे त्याचा उपाय असा करायचा आहे की दोन कप पाणी आपल्याला उकळवायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर हे मकॉय टाकून हा काढा एक कप होईपर्यंत उकळवून घ्यायचा आहे आणि सकाळी उपाशीपोटी एक वेळेस आणि रात्री झोपण्याआधी एक वेळेस असं दोन वेळेस औषध घ्यायचं आहे आणि दोन्ही वेळेस फ्रेश काढा बनवायचा आहे. तर सकाळी उपाशीपोटी काही न खाता व रात्री जेवण झाल्यानंतर एक ते दीड तासानंतर झोपण्याच्या आधी या औषधीचा परिणाम असा होतो की या औषधीमुळे पचन तुमचं चांगलं होतं, शरीरात विविध न्यूट्रिएंट्सचे चांगल्या प्रकारे शोषण होते, उत्सर्जन क्रिया तुमची चांगली होते, तुमचं पोट व्यवस्थित साफ होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी वनस्पती आहे ही रक्त शुद्ध करणारी वनस्पती आहे, रक्तामधील इन्फेक्शन पूर्णपणे घालवणारी. तर या काढ्यामुळे रक्तातील जे बुरशीजन्य आजाराचे इन्फेक्शन झालेले आहे ते निघून जातं आणि त्यामुळे रक्त शुद्ध होतं. रक्त शुद्ध झाल्यामुळे पिंपल्सचा त्रास निघून जातो. शरीरावर कुठेही फंगल इंफेक्शन असेल तर ते सुद्धा निघून जातं. अत्यंत उपयुक्त अशी वनस्पती वनस्पती आहे. तुम्ही कितीही दिवसापासून या त्रासाने त्रस्त असाल तर तुम्ही हा उपाय अवश्य करून बघा व फंगल इन्फे करून बघा व फंग फंगल इंफेक्शन पूर्णपणे निघून जाईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.